नक्षत्र मेलेडीज प्रस्तुत कराओके गीतांचा सदाबहार कार्यक्रम नुकताच सर्वेश सभागृह येथे संपन्न झाला. शालिनी सुरेश पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. या क्षेत्रात शालिनी पाटील यांच्या मागे ठामपणे उभी असणारे व्यक्ती म्हणजे सुरेश पाटील. तीन वर्षापासून हा कार्यक्रम यशस्वी होत आहे. विविध ख्यातनाम गायकांच्या सोबत विविध नवोदित कलाकारांनी या कार्यक्रमात भाग घेतला. शालिनी पाटील यांच्या नक्षत्र मेलेडीजच्या माध्यमातून नेहमीच असे विविध मनोरंजक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि नवोदित कलाकारांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. त्यांच्या या उपक्रमाला नेहमीच रसिकांची उत्स्फूर्त अशी दाद मिळते. मात्र विविध कार्यक्रमातून त्यांच्या या आयोजनामागील हेतू ओळखता यंदा न भूतो न भविष्यती अशी प्रचंड गर्दी या कार्यक्रमासाठी झाली होती. कलाक्षेत्रातील विविध मान्यवर यावेळी या नवोदित कलाकारांचं गीत ऐकण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रोत्यांच्या गर्दीने आणि त्यांनी दिलेल्या प्रतिसादाने हे सभागृह तुडुंब भरले होते. या प्रेक्षकांनी दिलेल्या प्रोत्साहनबद्दल शालिनी पाटील यांनी त्यांचे मनःपूर्वक आभार मानले. तर या क्षेत्रातील नामवंत कलाकारांनी शालिनी पाटील यांच्या या उपक्रमाची मनःपूर्वक स्तुती केली. अनेक कलाकारांनीही त्यांच्या या उपक्रमाबद्दल व त्यातून नवोदितांना प्राप्त झालेल्या व्यासपीठाबद्दल शालिनीताई यांचे आभार मानले. रवींद्र जाधव, डोंबिवली.
आज मैं बहुत खुश हूँ क्योंकि नक्षत्र मेलोडीज का प्रोग्राम एकदम झकास हो गया और बहुत सारा मेरा प्यारे से सिंगर सब लोग बहुत अच्छी तरह से मेरा साथ दिया और अ, मेरा फैमिली भी बहुत साथ दिया और अपना साउंड वाला राजू रेवणकर दादा और वीडियोग्राफर तिळकर दादा और अ, न- सभी सिंगर सभी सिंगर्स ऑडियंस तो बोलने का देखने का लायक था. आज आज का जो शो है ना, कभी हुआ नहीं था मेरा. बहुत मैंने I am so very very happy, thank you.
Time आले अ, नक्षत्र मेलोडीजमध्ये. खूप छान प्रोग्राम आहे आणि खास करून मॅडम ज्या आहेत ऑर्गनायझर, ते एकदम बेस्ट आहे शालिनी पाटील. त्या सगळ्यांना असे मिळून मिसळून वागतात, सगळ्यांना म्हणजे सपोर्ट करतात, सगळ्यांना म्हणजे एक चान्स देतात गाण्याचा खास करून असे ते. आणि मला हा खूप आवडला प्रोग्राम, कारण मी पण एक ऑर्गनायझर आणि ही पण एक ऑर्गनायझर, पण मला दोन्ही शो आवडतात, तिचा पण आवडतो, माझाही आवडतो. माझे पण सिंगर आहे, तिचे पण सिंगर, सगळ्यात बेस्ट सिंगर आहेत सगळे इथे आहेत, सगळे सगळे बेस्ट सिंगर आहेत, एक ते एक आहेत सगळे, म्हणजे छान गातात आणि छान सगळ्यांना सपोर्ट करतात.
नक्षत्र मेलडीज या प्रोग्राममध्ये पहिल्या बॅनरपासून आहे, तिचं ओपनिंग जेव्हा बॅनर झालं तेव्हापासून मी आहे आणि आजपर्यंत हा प्रवास आहे. आजचा शो असा कधीच झाला नव्हता, एवढा हाऊसफुल झाला होता. आणि तिच्याबरोबर आम्ही जेव्हा एकत्र गाणी सगळे सिंगरची फायनल होतात, एक प्रकारचा जोश असतो, त्यामुळे एकदम खुश होतात आम्ही आणि नेहमीच खुश राहणार तिच्याबरोबर.
शालिनी कराओके हा शो जेव्हा जेव्हा असतो तेव्हा तेव्हा हाऊसफुल गर्दी असते आणि वेगळं काहीतरी प्रेझेंटेशन असतं. आणि त्यातल्या त्यात आजचा जो शो झालेला आहे तो एवढा हाऊसफुल झालेला आहे, ऑडियन्सकडनं शिवाय म्युझिशियन शिवाय व्हिडिओग्राफी, सिंगर्स सगळ्यांकडनं भरपूर प्रतिसाद भेटलेला आहे आणि सगळ्यांचं भरपूर प्रेम भेटलं आहे. त्यामुळे तर मी नक्षत्र स्टोन शालिनीच्या मनापासून शुभेच्छा.
अनुभव म्हणजे एक अ, अविस्मरणीय अनुभव होता. अ, खूप छान गाण्यांची सिलेक्शन खूप छान होतं आणि सगळ्यांनी एकदम एक टीम मिळून सगळ्यांनी काम केलं. आम्ही सिंगर्स म्हणजे एक फॅमिलीच आहोत आणि शालिनी आम्हाला सगळ्यांना खूप चांगलं, म्हणजे सगळ्यांची वर्णन वर्तन खूप चांगलं करते ती आणि आम्हाला स्वतःला गाणं गायला खूप मजा आली. खूप छान वाटलं, मनापासून म्हणजे आनंद वाटला आणि समाधान वाटलं.
थर्ड शो है, पर मैं बोलूँगी, स्पेशल नाम दूंगी लेडी डोन, क्योंकि लेडी डोन नाम ये इसके लिए दूंगी शालिनी को कि कोई ऐसा शो में चीज़ नहीं है जो शालिनी नहीं कर सकती है. और एवरी टाइम, ये थर्ड शो है मेरा, एवरी टाइम शालिनी कुछ ना कुछ नया लेके आती है. एवरी टाइम नया रहता है और धमाकेदार शो, एक सीट खाली नहीं मिलेगा.